नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो. ते आहे पोलीस भरती करणाऱ्या उमेदवारांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. मोफत पोलीस भरतीचे प्रशिक्षण देणारे जी योजना आहे तर त्याच्या संदर्भातली अपडेटेड माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तुम्हाला अर्ज कसा करायचा, अर्ज कोण करू शकतो, वयोमर्यादा काय आहे, किती जागेसाठी मोफ मोफत प्रशिक्षण दिलं जाणार आहे, ठिकाण कुठले असणार आहे, याच्या संदर्भातली डिटेल माहिती मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. तर हे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे यांच्या अंतर्गत आलेलं हे दोन हजार तेवीस चोवीससाठीचं अपडेट आहे. याच्यामध्ये तुम्हाला पोलीस, मिलिटरी आणि पॅरामिलिटरी भरती पूर्व निशुल्क आणि निवासी प्रशिक्षणाकरता महाराष्ट्रातील अनुसूचित जातीतील उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. अनुसूचित जाती म्हणजे कोण, तर एस सी कॅटेगरीमध्ये जे येणारे सर्व उमेदवार आहेत त्यांच्यासाठी हे आलेलं अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता महाराष्ट्र माजी सैनिक महामंडळ मरिया मेस्को जे आहे प्रशिक्षण केंद्राच्या माध्यमातून पुणे, सातारा आणि बुलढाणा या ठिकाणी प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. याच्यामध्ये टोटल उमेदवारांची संख्या जी आहे तर ती असणार आहे दोनशे पन्नास. मग त्याच्यामध्ये पुणे विभागामध्ये पन्नास उमेदवार, सातारा विभागामध्ये ऐंशी आणि बुलढाणा विभागामध्ये एकशे वीस असे एकूण दोनशे पन्नास उमेदवारासाठी ही योजना राबवली जाणार आहे. याच्यासाठी अर्ज करण्याची पात्रता जी असणार आहे तर ती असणार आहे महाराष्ट्र शासनाचा रहिवासी असणं आवश्यक आहे. उमेदवार जो आहे तर तो महाराष्ट्र शासनाचा रहिवासी म्हणजे महाराष्ट्र राज्याचाच रहिवासी असलं तरच तुम्हाला इथं अर्ज करता येणार आहे. अर्ज कर करण्यासाठी उमेदवाराची कॅटेगरी जी आहे तर अनुसूचित जातीचा दाखला व अधिवास तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. पोलीस भरतीकरता प्र उमेदवाराचे वय जे आहे ते एकोणवीस ते बत्तीसच्या आतमध्येच असणं आवश्यक आहे आणि मिलिटरी भरतीकरता सतरा ते एकवीसच्या आतच तुमचं वय असेल तरच तुम्हाला इथं अर्ज करता येणार आहे. पोलीस भरतीकरता उमेदवार किमान बारावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे आणि मिलिटरी भरतीकरता तुम्ही किमान दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. पुरुष उमेदवाराची उंची जी आहे इथं फिजिकल फिटनेसमध्ये तर एकशे पासष्ट सेंटीमीटर आणि महिला उमेदवार असेल तर एकशे पंचावन्न सेंटीमीटर इतकी तुमची उंची असणं आवश्यक आहे. पोलीस, मिलिटरी व पॅरामिलिटरी भरतीच्या शारीरिक चाचणी क्ष क्षमता चाचणीच्या पात्रतेनुसार उमेदवारांना निकष लागू राहतील याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. आणि तुमचं उत्पन्न जे आहे तर ते तुमचं आठ लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर त्या उमेदवारांना ते अर्ज करता येणार आहेत. आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या उमेदवारांनाच इथं अर्ज करता येणार आहेत. निवडीचे निकष जे आहेत ते देण्यात आले आहेत. त्यानंतर आरक्षण जे आहे महिला आरक्षण तीस टक्के आहे आणि याच्यामध्ये मांग, मातंग, होलार, वाल्मिक, मादगी हे जे कॅटेगरीमधले उमेदवार आहेत तर त्यांना पाच टक्के आरक्षण असणार आहे. विशेष बाबला राखीव आहे. तर याच्यासाठी नोंदणी अर्ज करायला शेवटची तारीख जी आहे तर ती एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस असणार आहे. प्रशिक्षणाचा कालावधी जो आहे तो तीन महिन्याचा असणार आहे. तिथं तुम्हाला विद्यार्थ्यांना राहण्याची व जेवणाची सोय प्रशिक्षण केंद्रातच केली जाणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. मग ही जी भरती प्रक्रिया आहे तर ती एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत तुम्हाला अर्ज करायचे आहेत. अर्ज करण्यासाठी ऑफिशियल वेबसाईट देण्यात आलेली आहे, तर तुम्ही बघू शकता जे इच्छुक उमेदवार आहेत अनुसूचित जाती उम प्रवर्गातले, तर त्या सर्व उमेदवारांनी इथं अर्ज करा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा व जास्तीत जास्त उमेदवारापर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करा, म्हणजे ज्या उमेदवारांना याची आवश्यकता आहे, नीड आहे, तर त्या उमेदवारापर्यंत ही माहिती नक्कीच पोहोचली जाईल. तुमची एक तुम्ही जर एका ग्रुपमध्ये जरी शेअर करा केलं तरी एका उमेदवाराला जरी फायदा झाला तर त्याच्या आयुष्याचं इथं कल्याण होऊन जाईल. तर तुम्ही याची नक्कीच माहिती जास्तीत जास्त उमेदवारापर्यंत पाठवली पाहिजे. तर ही होती बार्टी अंतर्गत पोलीस भरती मुक मोफत प्रशिक्षण देणारी योजनेसंदर्भातली माहिती. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ मी घेऊन येत असते, ते व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त उमेदवारापर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर केलं नसेल तर शेअर करून घ्या. धन्यवाद.